हे नाशिक आहे भावा, इथं जर तू इज्जत दिली तर तुला इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल. हॅशटॅग समजण्यात आलं का?
नाशिक. इशारा काफी.
नांदेगरचं पब्लिक हा तान.
माज कसा उतरवायचा हे पोलीस प्रशासनाला मात्र चांगलंच माहीत असतं, कारण की गेल्या अनेक दिवसापासून मात्र सोशल मीडियावर, विविध माध्यमावर मात्र दहशत निर्माण करणाऱ्या रील्स देखील पोलिसांकडून सातत्याने त्यांच्यावर करडी नजर आहे. याच पार्श्वभूमीवर मात्र नाशिक आहे हे भावा, इथे इज्जत दिली जाते आणि इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी डायरेक्ट भेटल, असं एका रीलच्या माध्यमातून काही तरुणींनी आपला व्हिडिओ शूट केला. मात्र पोलिसांनी त्यांचा माजच चांगला उतरविला. याबाबत अधिक माहिती अशी की दोन मुलींनी धमकी देणारा रील तयार करून तो व्हायरल केला होता. हे नाशिक आहे भावा, इथं तू इज्जत दिली तर तुला इज्जतच भेटेल, नाहीतर तुझी डेड बॉडी भेटेल, असं या तरुणीने या रील्समध्ये म्हटलं होतं. पण हा व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी या दोन्ही तरुणीचा शोध सुरू केला आणि पोलिसांनी या दोन्ही मुलींना ताब्यात घेत त्यांच्यावर कारवाई देखील केली आहे. तसंच या तरुणीकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं पोलिसांनी वादून घेतलं. सध्या हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.